उरण तालुक्यातील जासई येथील जास्तान फाटा आणि नवघर येथील सोळा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी आपल्या न्याय हक्कासाठी सरकारविरोधात झालेल्या गौरवशाली आणि शौर्यशाली शेतकरी आंदोलनातील गोळीबारात चिर्ले येथील नामदेव शंकर घरत, धुतुम येथील रघुनाथ अर्जुन ठाकूर हे हुतात्मे झाले होते. या गौरवशाली आणि शौर्यशाली लढ्याचा बेचाळीसवा स्मृतिदिन महात्मा फुले सामाजिक प्रबोधन आणि परिवर्तन प्रतिष्ठानच्या वतीने जासई येथे साजरा करण्यात आला. यावेळी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह मान्यवरांनी शुक्रवारी अभिवादन केले. दरम्यान चिर्ले आणि धुतुम येथे ही हुतात्मे नामदेव शंकर घरत, रघुनाथ अर्जुन ठाकूर यांना अभिवादन केले. या कार्यक्रमावेळी चंद्रकांत घरत, सुरेश पाटील, जितेंद्र घरत, जितेंद्र म्हात्रे, सीमा घरत यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान चिर्ले येथे हुतात्मा नामदेव शंकर घरत स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने आयोजित आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले.